हे पहा, मस्त आपल्याला अशी तुरीच्या दाण्यांची कचोरी करायची, खुसखुशीत, एकदम मऊ आणि खुसखुशीत. नमस्कार, मी रुपाली, ओवीज फूड recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की आवडणार आहे. त्याआधी माझी एक विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला आपण साहित्य काय काय घेतले पाहून घेऊयात. इथे एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि 2 चमचे बारीक रवा घेतलेला आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडंसं आपल्याला ओवा टाकायचे हातावरती चोळून आणि थोडंसं तेल टाकायचे आणि आपण जसं कणिक भिजवतो पिठाचं तसं पीठ भिजवून घ्यायचे. एकत्र करून घ्यायचे, पीठ छान भिजवून घ्यायचे, तेल चांगलं सर्व पिठाला एक लावून घ्यायचे. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन पीठ भिजवून घ्यायचे आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला पीठ साईडला ठेवून द्यायचे. जसं गव्हाचं कणिक भिजवतो तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे. छान असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आणि पीठ झाकून ठेवून द्यायचे आपल्याला एक साईडला. हे पहा, आपलं पीठ भिजवून आता तयार आहे. आता आपण साईडला पीठ ठेवून देऊयात आणि स्टफिंगची तयारी करून घेऊयात. थोडंसं पाणी लावून छान मस्तपैकी नरमच्या नरम पीठ आपल्याला साईडला ठेवून द्यायचे. तर आपलं इथे पीठ भिजलेलं आहे. आता आपण स्टफिंगची तयारी करूयात. इथे मी पॅन तापत ठेवलेला आहे. इथे मी एक प्लेट म्हणजे हे जवळजवळ अर्धा किलो तुरीच्या शेंगा होत्या, त्याचे एवढे दाणे निघलेले आहेत. आता थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसात तुरीच्या शेंगा वगैरे येतात, त्या मी आता मस्तपैकी तूर भाजून घेतलेले आहे. तर 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे, 5 ते 6 पाकळ्या आणि थोडंसं अद्रकचा तुकडा घेतला आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यामुळं आपलं वाटण पटकन बारीक होईल. तर आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं बारीक झालेले आहे तुरीच्या शेंगांचं दाण्यांचं वाटण. याची चटणी पण खूप छान लागते. चटणी मी व्हिडिओवरती अपलोड केलेली आहे. आता आपण पॅनमध्ये तेल टाकूयात आणि आपल्याला भाजून घ्यायचे. थोडंसं जिरं छान भाजल्यानंतरला आपल्याला आपण हे तुरीच्या दाण्यांचं स्टफिंग केले ते स्टफिंगही भाजून घ्यायचे. आता आपल्याला थोडंसं अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे याच्यावरती मी, त्याने खूप छान टेस्ट येते. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडरही टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर आणि इथे मी माझ्याकडे जिरा, बडीशेप आणि ओवा आणि काळ्या मीठचं मी पावडर पेस्ट केलेली होती, ती पेस्ट टाकलेली आहे आणि थोडीशी धना पावडर टाकलेली. आता आपल्याला हे तुरीचं स्टफिंग छान भाजून घ्यायचं आहे.
हे पहा, मस्त आपलं स्टफिंग भाजत आलेलं आहे. एक 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. चटणीचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे चॅनेलवरती. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि आपल्याला छोटेसे गोळे करून घ्यायचे ते. तुम्ही 4च्या टायमाला इव्हिनिंग स्नॅक्स वगैरे म्हणूनही खाऊ शकता. मस्तपैकी हा छोटासा breakfast आहे. त्यात आपण गोळे तयार करून घेऊयात, म्हणजे वेळही जास्ती जात नाही. एक 10 ते 15 मिनटं खूप झाले रेसिपी बनवायला, जास्ती वेळ जात नाही, 15 मिनटामध्ये बनवून तयार होतं. अशाच पद्धतीने आपण हे सर्व असे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात, म्हणजे आपल्याला भरायला कचोरीमध्ये पटकन सोपं जाईल. त्याच पद्धतीने आपण ह्या पिठाचे सुद्धा गोळे करून घेऊया. पीठही छान भिजलेलं आहे, मस्त मऊ झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व गोळे तयार करून घेतले. थोडंसं लाटायचं आणि जे स्टफिंग आहे ते टाकून घ्यायचं आणि आपण पोळी लाटतो तशा पद्धतीने थोडंसं प्रेस करून अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. सेम अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कचोरी तयार करून घ्यायचे आहेत. कढई ठेवली आहे मी तापत, त्याच्यामध्ये तेलही तापत ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त वेळ जात नाही. तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आपल्याला गॅस फास्ट करायचं नाही आहे. मस्तपैकी बबल्स, जास्ती बबल्स येऊन नाही द्यायचे, ते छान मस्त खुसखुशीत होण्यासाठी गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. तेल तापून घ्यायचे आणि गॅस कमी करायचं. गॅस कमी याच्यातच आपल्याला कचोऱ्या तळून घ्यायच्या ते, म्हणजे छान खुसखुशीत आणि खास्ता कचोरी बनते. मधून मधून आलटीपलटी करत राहायचे आहेत, उलटून घ्यायचे ते. छान कलर आलेला आहे आणि मस्त बबल्सही आलेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कचोऱ्या तळून घ्यायचे ते. तळायलाच थोडासा वेळ जातो, बनवायला वगैरे बाकीची तयारी करायला वेळ जात नाही, फक्त तळायलाच थोडासा वेळ जातो.
अशाच पद्धतीने आपण सर्व कचोऱ्या तयार करून घेऊयात. ते मी काही जास्ती तळून दाखवलेले नाही, तिथे 4-5च मी तुम्हाला तळून दाखवलेले आहेत. अशा पद्धतीने सर्व कचोऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत आणि थोडेसे 2-3 मिरच्याही आपल्याला तळायच्या आहेत. ह्या लांब कमी तिखट पोपटी मिरच्या आहेत, ह्या अजिबात तिखट लागत नाही. ज्या वडापावला वगैरे आपण तळतो त्याच मिरच्या आहेत. मिरच्या तळून त्याच्यावरती थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर कशी वाटली माझी कचोरीची रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.